आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात येणाऱ्या प्रत्येक दिंडीला राज्य सरकारकडून आर्थिक अनुदान देण्यात येणार आहे. मागील वर्षी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आर्थिक मदत देण्याची घोषणा करण्यात आली होती. यंदा वारी जवळ आली तरीही मदत न मिळाल्याने वारकरी नाराज झाले होते. मात्र आता राज्य सरकारने प्रतिदिंडी वीस हजार रुपये अनुदान देणार असल्याचे जाहीर केले आहे. पंढरपूरला येणाऱ्या मानाच्या दहा पालख्यांसोबत एक हजार एकशे नऊ दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी दोन कोटी अकरा लाख ऐंशी हजारांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. राज्य सरकारने याबाबतचा शासन निर्णय जारी केला आहे. याचबरोबर वारकऱ्यांसाठी पालखी मार्गावर विविध सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दिवेघाट परिसरात खुदाई सुरू असल्याने वारकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी बॅरिकेड लावले जाणार आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुक्कामाच्या ठिकाणी आवश्यक व्यवस्था करण्यात येणार आहे. राज्य परिवहन महामंडळाकडून यात्रा काळात पाच हजार दोनशे विशेष बस सोडण्याचे नियोजन केले आहे. B P N bureau न्यूजसाठी विजय यशभुत्त.